आवाज करा, फोन करा या श्रद्धाच्या सासऱ्यांना.
आवाज करा, फोन करा या श्रद्धाच्या सासऱ्यांना, आवाज करा. आरू लग्नाला येते. आरू लग्नाला आलेस ना?
हा.
कोणाच्या लग्नाला आलेस?
श्रद्धाताईच्या लग्नाला.
श्रद्धाताईच्या लग्नावर साडी नेसून आलेस. कुठे होतास? अरे काय
आईचा मनी दाटल्या.
नमस्कार मंडळी, Kokanchi mansa YouTube चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी वैष्णव आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतोय. तर मंडळी कसं आहे, एकदा तुळशीची लग्न झाली की जिकडे तिकडे घाई लागते ती लग्नाची, लग्न सराई चालू होते. म्हणजे नोव्हेंबर डिसेंबर ते मे महिन्यापर्यंत जिकडे तिकडे लग्नच चालू असतात. तर आमच्या वाडीमध्ये आज आमच्या चुलत बहिणीचं लग्न आहे आणि त्या लग्नासाठी आम्ही चाललो आहे लोवल्यामध्ये. म्हणजे आमच्या संगमेश्वरमध्ये लोवलं जे गाव आहे त्या गावामध्ये आज आम्ही लग्नाला चाललो आहे. तर नवरी मुलीची गाडी पुढे गेले, आता आम्ही बाकीचे लोक पाठून चालले. तर गाडी आले आणि सगळेजण गाडीजवळ जमा झाले. तर चला जाऊया आपण आज लग्नाला. हे बघा, ही बोलेरो गाडी आहे, एक गाडी पुढे गेले आणि नवरी मुलीची पण गाडी दुसरी गाडी पुढे गेले. तर ह्या गाडीतून आम्ही सगळेजण लग्नाला चालले. हे बघा सगळी मंडळी आले, अजून अर्धी मंडळी यायची. लग्नासाठी कोण कोण आले बघा. हा बघा जाधव, जाधव, हा बघा हा जाधव आहे.
हा
आणि हा बघा कोण कोण, ही आमची अनु आणि आरू बघायची. आरू ही बघा, आज आरूचा बर्थडे आहे. आरू हॅपी बर्थडे आरू. आरू काय बोलत नाही, आरू लाजते. मस्तपैकी साडी बिडी नेसून तयार झाले. हे बघा अजून माणसं येत आहेत. आता सगळेजण आम्ही लोवल्यात जाणार आहोत. तर चला, हे बघा दुसरी पण गाडी आले. ह्या दोन गाड्या आहेत. आता सगळी मंडळी आम्ही आता लोवळ्यात चाललोय लग्नासाठी. गणपती बाप्पा चला चाललोय आता आम्ही लग्नाला.
मोरया.
हे बघा सगळी मंडळी आले.
प्रथम वंदन भारत मातेला, प्रथम वंदन भारत मातेला,
प्रथम वंदन भारत मातेला, प्रथम वंदन भारत मातेला.
श्रद्धा सोडून जाते आपल्या आईला, श्रद्धा सोडून जाते आपल्या आईला,
श्रद्धा सोडून जाते आपल्या आईला, श्रद्धा सोडून जाते आपल्या आईला.
करा फोन करा या श्रद्धाच्या सासऱ्यांना.
आवाज करा, फोन करा या श्रद्धाच्या सासऱ्यांना. आवाज करा, फोन करा या श्रद्धाच्या सासऱ्यांना. मंडळी, आता फायनली आम्ही लोवळ्यात पोचलोय. हे बघा सगळी मंडळी इकडे पाठी आहे. बोलेरोतून आले. पूर्वी ट्रकमधून जायचं, मस्त ट्रकमधून खूप मजा यायची, कारण ट्रकमध्ये सगळी पाठी माणसं असायची आणि वरती टपावरती आम्ही ढोल ताशे घेऊन वाजवत नवरी घेऊन नवऱ्याकडे यायचो. पण आता आम्ही बोलेरोतून आले. अजून एक गाडी पाठवून येणार आहे आणि मुलीची गाडी तर सकाळीच लवकर गेले. तर चला आता जायचं आपल्याला लग्न मंडपात नवऱ्याकडे. तर चला, या बघा सगळ्या करवल्या आता उतरत आहेत. हो, तर चला आता आपण जायचं आहे नवऱ्याकडे. हो, एवढी माणसं आम्ही आता आलो या गाडीतून. अजून दुसरी गाडी येणारच आहे पाठून, तोपर्यंत आम्ही पुढे जातो. तर चला, ही बघा ही आमची आरू आहे आणि आरूचा आज बड्डे आहे. आरू, हॅपी बर्थडे. हा, आरू आमची thank you बोलायला शिकले. आरू लग्नाला येते. आरू लग्नाला आलेस ना?
हा.
कोणाच्या लग्नाला आलेस?
श्रद्धाताईच्या लग्नाला.
श्रद्धा ताईच्या लग्नावर साडी नेसून आलेस. साडी आवडते तुला?
आवडते.
बघा आमच्या आरूला साडी पण खूप आवडते. तर श्रद्धा दीदीच्या लग्नाला आले. तर चला आपल्याला जायचं आहे. कुठे जायचं आता?
श्रद्धा दीदीच्या लग्नाला.
लग्नाला. तर चला चला, तर चाललोय आम्ही आता लग्न मंडपात. अहो हा कुठं लपला होतास? कुठं कुठं होतास?
झुकेगा नहीं साला.
अरे काय भारी, अरे हिरो दिसतो ना हिरो. चल चल चल, झुकेगा नाही साला, नंतर कर झुकेगा नाही साला. तर चला आता आम्ही पाठी उतरलोय, गाडी लावले आणि या वाटेने आम्ही चाललोय लग्नाला. हे बघा सगळेजण पुढे चालत गेलेत. आणि हे बघा हे काय करताय, जुगाड बघा, जुगाड बघायचा तुम्हाला. प्रेझेंट पॉकेट चिटकवायचा. कसला चीक लावताय?
कुड्या कुडा कुडा बोलतात.
हा, हे ही कुड्याचं झाड आहे. कुडा असतो ना, कुड्याच्या शेंगा असतात, त्या कुड्याच्या जो चीक आहे त्या चिकाने हे बघा प्रेझेंट पॉकेट चिटकवलंय. काका जुगाड बघा कसा लावतायत. म्हणे का काय जुगाड एक नंबर लावलाय. गम घ्यायला विसरले दुकानातून, पण कुड्याच्या पानाचा चीक लावलाय मस्तपैकी. तर चला.
इकडे या काकी लग्नविधीसाठी लागणारा हा लिंब बनवत आहेत. पेंड्याच्या काड्या आणि ही झाडाची साल घेऊन हा लिंब बनवला जातो. हा बघा.
समोर बघ इकडे.
पहिले हाताला हात लावायचा.
इकडे बघ.
पाणी. नमः, माधवाय नमः. खाली सोडा. गोविंदाय नमः. विष्णवे नमः. दोक्षांना हात जोडायचे. विष्णवे नमः. दोक्षांना पुरुषोत्तमाय नमः. श्रीकृष्णाय नमः. प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री. शुक्राय नमः शुक्रवाय शनैश्वराय नमः शनैश्वराय राहवे नमः राहुमाय केतवे नमः केतुमाय इति नवग्रहान् पूजयामि. सिद्धी विनायक देवता महागणपती शुभ विवाह संस्कार सिद्ध्यर्थ कर्मणाः सांगता सिद्ध्यर्थ त्याच्यावर आणि त्या दोन कलशावर टाक. आणि हा कलश उचला. तीन वेळा. नमो भगवते वासुदेवाय देवाय देवता नमः.
लग्नाचा टाइम झालाय आणि हे बघा सगळेजण आले आणि ते बघा ताशे वाजायला लागले तिकडं. आणि आता नवरा नवरी इथं बस येतील थोड्या टायमात लग्न होईल. हे बघा सगळेजण जमले तिथे. हा आमचा काका आहे. हे बघा, सगळी गँग आहे. हे आमचे नवरीकडचे वराडे आहे सगळे. चला आता पुढे जाऊया आणि लग्न कसं लावतात ते बघूया.
मुरुडं विनायकमहं चिन्तामणि देवरं। मुखे विषं परिगणु कंठे मृतं जम्बुजे रत्नानि परिवेष्टितो गजमुखो कुर्यात् सदा मङ्गले शुभमङ्गले।
सावधान आईच्या मनी दाटल्या आठवणी, अश्रू आले लोचनी भावंडासी, विसरू नकोस तू मुली, जाशी पतीच्या घरी, जा मुली तू दिल्या घरी सुखी राहा, लागो धन संपदा शुभ मंगल.
ताराबलं बलं देव विद्याबलं बलं देव लक्ष्मीपते.
मंडळी, लग्नाचा कार्यक्रम छान पद्धतीने पार पडला आहे आणि सर्व वऱ्हाडी मंडळी जेवण करून आपापल्या घरी निघाले. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून सांगा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.